श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट संचलित प्रसादरूपी खुराक मानांकन कुस्ती स्पर्धा 2024 आयोजित करण्यात आली होती. 45 वजन गटामध्ये हंजगी गावचे पैलवान अमोल प्रकाश मणुरे आणि पैलवान यलप्पा सोमनिंग वनमाने 50 किलो वजन गटात प्रथम क्रमांक पटकावत मानाचा प्रसाद ऋतू खुराक संपादित केला. या दोन्ही पैलवानांचे हंजगी गाव तसेच सर्वत्र कौतुक होत आहे आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. नियोजन समितीमध्ये अमोलराजे जन्मजयराजे भोसले, प्रमुख कार्यकारी विश्वस्त, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट, पैलवान मौलाली खादीर शेख, डबल उपमहाराष्ट्र केसरी, बादुला अक्कलकोट, नरसिंग व्यंकटेश कुलकर्णी, महेश पैलवान, अध्यक्ष, अक्कलकोट तालुका तालीम संघ, पैलवान भरत किसन मेकाल, डबल उपमहाराष्ट्र केसरी सोलापूर, पैलवान धनराज बबुमाश भुजबळ, SIS coach, पैलवान तानाजी भोसले, महाराष्ट्र चॅम्पियन, सरफराज अब्दुल शेख, आतिश पवार हंजगी, माजी सरपंच वस्ताद पैलवान उमेश पाटील आणि कुस्ती पाहण्यासाठी तालुक्यातील नागरिक उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.